नेपाळमधल्या GEN-Z आंदोलनानंतर तिथल्या राजकारणात सध्या एकाच नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. ते नाव आहे बालेन शाह. पण हा बालेन शाह नक्की आहे तरी कोण आणि GEN-Z त्याच्यासाठी इतके वेडे का झालेत? तर राजकारणात येण्यापूर्वी 35 वर्षीय बालेन शाह हा फक्त एक प्रसिद्ध रॅपर आणि सिंगर होता. त्याचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. 2022मध्ये जेव्हा त्याने काठमांडूच्या महापौर पदाची निवडणूक जिंकली, तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटलं, कारण कोणत्याही राजकीय पक्षाशी किंवा मोठ्या संघटनेशी जोडलेला नसतानाही त्याने काँग्रेस आणि नुकतेच पंतप्रधान पदावरून हटवण्यात आलेले KP Sharma Oli यांच्या पक्षाचा पराभव करत ही निवडणूक जिंकली होती. काठमांडूच्या जनतेला तो भावला, कारण तो आपल्या गाण्यांमधून नेपाळच्या व्यवस्थेवर थेट टीका करायचा. त्यामुळे तरुणांना वाटलं की हाच तो माणूस आहे जो आपल्या समस्यांवर, इथल्या भ्रष्टाचारावर उघडपणे आणि थेट बोलू शकतो. पण महापौर बनल्यानंतर बालेन शाह फक्त काठमांडूपुरता मर्यादित राहिला नाही, तर नेपाळमधली तरुण पिढी म्हणजे GEN-Z त्याला देशाचा नेता मानू लागली. लोक सोशल मीडियावर त्याला पंतप्रधान बनवण्याचं आवाहन करू लागले. नेपाळमधले जाणकार सांगतात की बालेन शहाचा उदय काहीसा युक्रेनमधल्या झेलेन्स्की यांच्यासारखाच आहे, जो आधी फक्त एक महाकॉमेडियन होता आणि नंतर तो युक्रेनचा राष्ट्रपती बनला. बालेन शहाचंही काहीसं असंच आहे. एक रॅपर ते लीडर असा त्याचा प्रवास आहे. पण आता प्रश्न हा आहे की GEN-Zला वाटतं तसं बालेन शहा नेपाळचं राजकारण बदलू शकेल का? कारण त्याच्या कामाबद्दल लोकांची मतं वेगवेगळी असली तरी त्याची सर्वात मोठी ताकद हीच आहे की तो सत्तेच्या विरोधात बोलतो. त्यामुळे नेपाळच्या तरुणांचा हिरो त्यांच्यासाठी एक नवी उमेद बनलाय. मात्र त्याचा हा प्रवास त्याला आता कुठे घेऊन जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.